नमस्कार, मी अरुण राठोड, SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. समाजकंटकाकडून सेवालाल महाराजांच्या झेंड्याची विटंबना. बिबी येथे सेवालाल चौकात असलेल्या सेवालाल महाराजांचा झेंडा अज्ञात इस्माने तोडून नेऊन झेंड्याची विटंबना केली. त्याबाबत बंजारा समाजाच्या वतीने बीबी पोलीस स्टेशनला तक्रार करण्यात आली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की किनगाव जट्टू रोडवर सेवालाल चौक म्हणून पाटी लावलेली आहे. त्याचबरोबर सेवालाल महाराजांचा एक झेंडा सुद्धा मागील 15 ते 20 वर्षापासून तेथे लोखंडी पाईप मध्ये उभारलेला होता. दरम्यान 26 जानेवारीच्या रात्री अज्ञात इस्माने सदरील झेंडा तोडून नेल्याने समाजातील काही व्यक्तीच्या लक्षात आले. त्यानंतर बीबी सह परिसरातील बंजारा समाज बांधव सेवालाल चौक येथे जमा झाले. सदर झेंडा हा बंजारा समाजाचे श्रद्धास्थान आहे. प्रत्येक वर्षी येथे समाजाकडून येथे पूजा अर्चा करण्यात येते. 15 फेब्रुवारी रोजी संत सेवालाल महाराजांची जयंती येत आहे. ती जयंती येथे साजरी होऊ नये या हेतूने अज्ञात समाजकंटकाने मागासवर्गीय विमुक्त भटक्या समाजाचे दैवत श्री संत सेवालाल महाराज यांचा ध्वज झेंडा तोडून नेला. त्यामुळे समाज बांधवांच्या भावना दुखावल्या गेल्या आहे. सदर अज्ञात व्यक्तीवर कायदेशीर कारवाई व्हावी याकरिता बंजारा समाज बांधवाकडून बीबी पोलीस स्टेशनला देण्यात तक्रार आली आहे. या तक्रारीची दखल घेऊन लगेचच बीबी पोलीस स्टेशनचे PSI Gajanan Bastewad यांनी ठाणेदार सोनकांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सेवालाल महाराज चौक येथे येऊन सदर घटनेचा पंचनामा केला व लवकरच दोषीवर कारवाई करण्यात येईल असे पोलीस स्टेशनकडून सांगण्यात आले. घटनास्थळाचा पंचनामा झाल्यानंतर बंजारा समाज बांधवाकडून त्या ठिकाणी सेवा ध्वजाची विधिवत पूजा करून उभारणा करण्यात आली. Bureau report, SEVA SANGRAM TV NEWS, Bibi.